नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं S C Publication या चॅनलवर. आज आपण विविध जिल्ह्यांवरील प्रश्न पाहणार आहोत. तेरा ते चौदा जिल्हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये कव्हर केलेले आहे. जवळपास शंभर क्वेश्चन्स आहेत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. आजचा पहिला प्रश्न आहे, राष्ट्रीय लिंबू संशोधन केंद्र कोणत्या ठिकाणी आहे? तर राष्ट्रीय लिंबू संशोधन केंद्र हे काटोलला आहे, नागपूर जिल्ह्यामध्ये. नेक्स्ट क्वेश्चन, राज्य विधिमंडळाचे हिवाळी अधिवेशन कुठे भरते? तर नागपूरला भरते राज्य विधिमंडळाचे हिवाळी अधिवेशन हे. केंद्रीय कापूस संशोधन संस्था कुठे आहे? तर नागपूरला आहे केंद्रीय कापूस संशोधन संस्था. नेक्स्ट क्वेश्चन, पेंच राष्ट्रीय अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? तर पेंच राष्ट्रीय अभयारण्य हे नागपूर जिल्ह्यामध्ये आहे, लक्षात ठेवा. अभयारण्यावरती पण परीक्षेमध्ये हमखास प्रश्न येतात, अत्यंत महत्त्वाचा टॉपिक आहे. पेंच राष्ट्रीय अभयारण्य हे नागपूर जिल्ह्यामध्ये आहे. मित्रांनो, आता आपण नागपूर जिल्ह्यावरील प्रश्न पाहतोय, ते सर्व प्रश्न नागपूरवरतीच असतील. नेक्स्ट क्वेश्चन काय आहे आपला, कवी कुलगुरू कालिदास संस्कृत विद्यापीठ कुठे आहे? तर नागपूरला आहे, लक्षात ठेवा. कवी कुलगुरू कालिदास यांचे संस्कृत विद्यापीठ हे नागपूरला आहे. पुढचा प्रश्न, कोणत्या शहरास भारताची व्याघ्र राजधानी तसेच संत्रा नगरी असे म्हणतात? तर आपल्याला माहितीच आहे, संत्रा नगरी आपण नागपूरला म्हणतो. त्याचबरोबर भारताची व्याघ्र राजधानी सुद्धा आपण नागपूरला म्हणून ओळखतो. सप्टेंबर दोन हजार सोळामध्ये कोणता जिल्हा महाराष्ट्रातला पहिला डिजिटल जिल्हा बनला आहे? तर सप्टेंबर दोन हजार सोळामध्ये विचारलेला आहे, तर कोणता जिल्हा हा महाराष्ट्रातला पहिला डिजिटल जिल्हा आहे? तर नागपूर जिल्हा आहे. पुढचा प्रश्न, झिरो मैल असा उल्लेख कोणत्या जिल्ह्यास करतात? तर नागपूर जिल्ह्याला करतात. झिरो मैल असा उल्लेख नागपूर जिल्ह्यास म्हटलं जातं. पुढचा प्रश्न, नागपूर जिल्ह्यात कोणत्या तालुक्यात पेंच नदीवर महाराष्ट्र मध्य प्रदेश यांचा पेंच प्रकल्प आहे? मित्रांनो, प्रश्न परत एकदा वाचा. नागपूर जिल्ह्यामध्ये कोणत्या तालुक्यात विचारलेला आहे? नागपूर जिल्ह्यातील कोणत्या तालुक्यात पेंच नदीवर महाराष्ट्र आणि मध्य प्रदेश यांचा पेंच प्रकल्प आहे? तर पारशिवनी या तालुक्यामध्ये पेंच नदीवर मध्य प्रदेश आणि महाराष्ट्र यांचा काय आहे? पेंच प्रकल्प आहे. नेक्स्ट क्वेश्चन, संत्र्याचा जिल्हा म्हणून कोणता जिल्हा जगप्रसिद्ध आहे? तर नागपूर जिल्हा हा जगप्रसिद्ध आहे संत्र्याचा जिल्हा म्हणून. नागपूर जिल्ह्यात कोणत्या ठिकाणी आशियातील सर्वात मोठी पंचतारांकित औद्योगिक वसाहत आहे? तर बुट्टीबोरी या ठिकाणी आहे आशियातील सर्वात मोठी पंचतारांकित औद्योगिक वसाहत. तर हे ठिकाण कोणत्या जिल्ह्यामध्ये येतं? तर नागपूर जिल्ह्यामध्ये येतं, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज विद्यापीठ नागपूरची स्थापना कधी झाली? तर राष्ट्रसंत तुकडोजी महाराज विद्यापीठ हे कुठे आहे? नागपूरला आहे. तर त्याची स्थापना कधी झालेली आहे? तर चार ऑगस्ट एकोणीसशे तेवीसला झालेली आहे.
महाराष्ट्रात पशु व मत्स्य विज्ञान विद्यापीठ कुठे आहे? तर नागपूरला आहे महाराष्ट्रातील पशु व मत्स्य विज्ञान विद्यापीठ. नेक्स्ट क्वेश्चन, कोणत्या जिल्ह्यात महात्मा गांधीजींचे सेवाग्राम हे आश्रम आहे? तर वर्धा जिल्ह्यामध्ये आहे महात्मा गांधीजींचे सेवाग्राम हे आश्रम वर्धा जिल्ह्यात आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचे जन्मगाव कोणते आहे? तर चौंडी आहे. अहिल्याबाई होळकर यांचे जन्मगाव हे चौंडी आहे, पण हे कोणत्या जिल्ह्यात येतं? तर अहमदनगर जिल्ह्यामध्ये येतं. नेक्स्ट क्वेश्चन, शिर्डी या ठिकाणी असलेले साईबाबा यांचे प्रसिद्ध मंदिर कोणत्या जिल्ह्यात आहे? तर शिर्डी या ठिकाणी असलेले साईबाबा यांचे प्रसिद्ध मंदिर हे अहमदनगर जिल्ह्यामध्ये येतं. क्षेत्रफळानुसार महाराष्ट्रातला सर्वात मोठा जिल्हा कोणता आहे? तर क्षेत्रफळानुसार सर्वात मोठा जिल्हा आहे आपल्या महाराष्ट्रातला अहमदनगर जिल्हा. तर त्याचे क्षेत्रफळ किती? तर सतरा हजार अठ्ठेचाळीस चौरस किलोमीटर इतके अहमदनगर जिल्ह्याचे क्षेत्रफळ आहे. पुढचा प्रश्न, अहमदनगर जिल्ह्यात विल्सन बंधारा, त्यालाच काय म्हणतात? आर्थर लेक सुद्धा म्हणतात. तर या नावाने प्रसिद्ध असलेले धरण कोणत्या नदीवर बांधण्यात आलेले आहे? तर विल्सन बंधारा हे कोणत्या नदीवरती बांधण्यात आलेले आहे? तर प्रवरा नदीवरती बांधण्यात आलेले आहे आणि हे अहमदनगर जिल्ह्यामध्ये आहे, लक्षात ठेवा. साखर उत्पादनात अहमदनगरचा राज्यात कितवा क्रमांक आहे? तर साखर उत्पादनामध्ये अहमदनगर जिल्ह्याचा प्रथम क्रमांक लागतो. पुढचा प्रश्न आहे, प्रवरा लोणी येथे एकोणीसशे एकोणपन्नास साली देशातील पहिला सहकारी साखर कारखाना कोणी सुरू केला? तर विठ्ठलराव विखे पाटील यांनी सुरू केलेला आहे देशातील पहिला सहकारी साखर कारखाना. आणि कधी सुरू केला? तर एकोणीसशे एकोणपन्नासला सुरू केलेला आहे प्रवरा लोणी येथे. मित्रांनो, अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे हा, परीक्षेमध्ये नेहमी याच्यावरती प्रश्न येतो. तर यावरती किती प्रश्न तयार होतात पहा. तर देशातील पहिला सहकारी साखर कारखाना हा कोणत्या जिल्ह्यात आहे? तर अहमदनगर जिल्ह्यामध्ये आहे. तर त्याची स्थापना कधी झालेली आहे? तर एकोणीसशे एकोणपन्नासला झाली. आणि हे ठिकाण कुठे आहे? तर प्रवरा लोणी या ठिकाणी आहे हे. आणि देशातील पहिला सहकारी साखर कारखाना कोणी सुरू केला? तर कैलासवासी विठ्ठलराव विखे पाटील यांनी सुरू केलेला आहे. महात्मा फुले कृषी विद्यापीठ कुठे आहे? तर राहुरीला आहे महात्मा फुले कृषी विद्यापीठ हे. आणि हे कुठल्या जिल्ह्यामध्ये येतं? तर अहमदनगर जिल्ह्यामध्ये येतं. तर महात्मा फुले कृषी विद्यापीठाची स्थापना कधी झाली? एकोणतीस मार्च एकोणीसशे अडुसष्टला झालेली आहे. अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. नेक्स्ट क्वेश्चन, चांदबिबीचा महाल कोणत्या ठिकाणी आहे? तर अहमदनगर जिल्ह्यामध्ये आहे. चांदबिबीचा महाल हे अहमदनगर जिल्ह्यामध्ये आहे.
संरक्षण मंत्रालयाचा वाहन संशोधन व विकास विभाग तसेच भिंगार छावणी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर अहमदनगर जिल्ह्यामध्ये आहे. संरक्षण मंत्रालयाचा वाहन संशोधन विकास विभाग तसेच भिंगार छावणी हे अहमदनगर जिल्ह्यामध्ये आहे. नेक्स्ट क्वेश्चन, पंडित नेहरू यांनी डिस्कवरी ऑफ इंडिया हा ग्रंथ कोणत्या तुरुंगात लिहिला? तर अहमदनगरच्या तुरुंगात असताना हा ग्रंथ लिहिलेला आहे. तर कोणता ग्रंथ? डिस्कवरी ऑफ इंडिया हा ग्रंथ लिहिलेला आहे पंडित नेहरू यांनी. शनी चौथऱ्यावर महिलांना प्रवेशबंदीवरून वादग्रस्त असलेले शनी शिंगणापूर कोणत्या जिल्ह्यात आहे? तर अहमदनगर जिल्ह्यामध्ये आहे शनी शिंगणापूर हे मंदिर. नेक्स्ट क्वेश्चन, धुळे शहराचा आराखडा कोणी निश्चित केला? तर सर मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या यांनी धुळे शहराचा आराखडा निश्चित केला होता. धुळे जिल्ह्यात एकूण किती तालुके आहेत? तर धुळे जिल्ह्यामध्ये एकूण चार तालुके येतात. नेक्स्ट क्वेश्चन, भुईमुगाच्या उत्पादनात कोणता जिल्हा आघाडीवर आहे? तर भुईमुगाचे उत्पादन हे धुळे जिल्ह्यामध्ये जास्त प्रमाणामध्ये घेतलं जातं. कोणत्या जिल्ह्याची ओळख ही दुधातुपाचा जिल्हा अशी आहे? तर धुळे जिल्ह्याची ओळख आहे दुधातुपाचा जिल्हा म्हणून आपण धुळे जिल्ह्याला ओळखतो. पुढचा प्रश्न, नंदुरबार जिल्ह्याची निर्मिती कोणत्या जिल्ह्याच्या विभाजनातून झालेली आहे? तर नंदुरबार जिल्ह्याची निर्मिती ही धुळे जिल्ह्याच्या विभाजनातून झालेली आहे. तर मग मित्रांनो, नंदुरबार जिल्ह्याची निर्मिती कधी झालेली आहे? तर एक जुलै एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला झालेली आहे. अत्यंत महत्त्वाचा टॉपिक आहे हा सुद्धा. तर याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे मित्रांनो. याच्यावरती एक स्पेशल व्हिडिओ बनवलेला आहे, महाराष्ट्रातील जिल्हे आणि त्याच्या विभाजनातून निर्माण झालेले नवीन जिल्हे कोणते कोणते आहेत, तर हे सर्व आपण त्या व्हिडिओमध्ये घेतलेले आहे, तर तुम्ही ते पाहू शकता. त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तुम्ही तिथून पहा. एक मे एकोणीसशे नव्याण्णव रोजी कोणत्या जिल्ह्याच्या विभाजनातून गोंदिया जिल्ह्याची निर्मिती झाली? तर भंडारा या जिल्ह्याच्या विभाजनामधून गोंदिया जिल्ह्याची निर्मिती झालेली आहे. तर कधी झाली? एक मे एकोणीसशे नव्याण्णवला झालेली आहे. पुढचा प्रश्न, गाढवी नदीवरील इटियाडोह प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे? तर गोंदिया जिल्ह्यामध्ये आहे इटियाडोह प्रकल्प हा. आणि कोणत्या नदीवरती आहे? तर गाढवी नदीवरती आहे. नवेगाव बांध राष्ट्रीय उद्यान कोणत्या ठिकाणी आहे? तर अर्जुनी मोरगाव या ठिकाणी आहे नवेगाव बांध राष्ट्रीय उद्यान. आणि हे कोणत्या जिल्ह्यामध्ये येतं? तर गोंदिया जिल्ह्यामध्ये येतं. मित्रांनो, सहसा परीक्षेमध्ये कोणत्या जिल्ह्यात आहे असाच प्रश्न येतो. जर परीक्षेमध्ये विचारण्यात आलंच की कोणत्या ठिकाणी आहे नवेगाव बांध राष्ट्रीय उद्यान, तर हे अर्जुनी मोरगाव या ठिकाणी आहे. आणि कोणत्या जिल्ह्यात? तर गोंदिया जिल्ह्यामध्ये आहे. पुढचा प्रश्न, नागझिरा अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? तर नागझिरा अभयारण्य हे गोंदिया जिल्ह्यामध्ये आहे.
गोंदिया जिल्ह्यातील कोणत्या ठिकाणी पंचवीस हजार वर्षापूर्वीच्या प्राचीन गुहा आहेत? तर गोंदिया जिल्ह्यातील कचारगड या ठिकाणी पंचवीस हजार वर्षापूर्वीच्या काय आहेत? प्राचीन गुहा आहेत. तर कोणते ठिकाण आहे ते? कचारगड हे ठिकाण आहे आणि कोणत्या जिल्ह्यात? तर गोंदिया जिल्ह्यामध्ये आहे हे. पुढचा प्रश्न, लोकसंख्येची सर्वात कमी घनता असलेला जिल्हा कोणता आहे? तर गडचिरोली या जिल्ह्यामध्ये लोकसंख्येची सर्वात कमी घनता आहे. ऑगस्ट एकोणीसशे ब्याऐंशीला कोणत्या जिल्ह्याच्या विभाजनातून गडचिरोली जिल्ह्याची निर्मिती झालेली आहे? तर चंद्रपूर जिल्ह्याच्या विभाजनामधून गडचिरोली हा नवीन जिल्हा निर्माण झालेला आहे. तर कधी झाला? ऑगस्ट एकोणीसशे ब्याऐंशीला झालेला आहे. पुढचा प्रश्न, गडचिरोली जिल्ह्यातील चपराळा या ठिकाणी वर्धा व वैनगंगा या नद्यांच्या एकत्रित प्रवाहाला काय म्हणतात? तर प्राणहिता म्हणतात. वर्धा आणि वैनगंगा यांच्या एकत्रित प्रवाहाला प्राणहिता म्हणतात आणि हे कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? गडचिरोली जिल्ह्यामध्ये आहे आणि चपराळा या ठिकाणी आहे. प्रमुख उद्योग नसल्याने कोणत्या जिल्ह्यात शासनाने उद्योगविरहित जिल्हा म्हणून घोषित केला आहे? तर प्रमुख उद्योगधंदा नसल्यामुळे गडचिरोली जिल्ह्याला शासनाने उद्योगविरहित जिल्हा म्हणून घोषित केलेला आहे. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रात सर्वाधिक वनक्षेत्र कोणत्या जिल्ह्यात आहेत? तर गडचिरोली या जिल्ह्याला सर्वाधिक वनक्षेत्र लाभलेले आहे. चपराळा अभयारण्य कोणत्या ठिकाणी आहे? तर चामोर्शी या ठिकाणी आहे चपराळा अभयारण्य आणि हे गडचिरोली जिल्ह्यामध्ये येतं. पुढचा प्रश्न, लोकबिरादरी हा प्रकाश आमटे यांचा आदिवासी विकास प्रकल्प कोणत्या ठिकाणी आहे? तर मित्रांनो, लोकबिरादरी हा प्रकल्प हेमलकसा या ठिकाणी आहे आणि हे गडचिरोली जिल्ह्यामध्ये येतं. शंभर पर्सेंट आदिवासी जिल्हा कोणता आहे? तर नंदुरबार जिल्हा आहे, त्या ठिकाणी सर्वात जास्त आदिवासी लोक राहतात. पुढचा प्रश्न, तोरणमाळ हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? तर तोरणमाळ हे थंड हवेचे ठिकाण नंदुरबार जिल्ह्यामध्ये आहे. कोणत्या जिल्ह्यातील केळी जगप्रसिद्ध आहेत? तर जळगाव जिल्ह्यातील केळी हे जगप्रसिद्ध आहेत. पुढचा प्रश्न, जळगाव जिल्ह्यात कोणत्या ठिकाणी केळी संशोधन केंद्र आहे? तर जळगाव जिल्ह्यातील यावल या ठिकाणी केळी संशोधन केंद्र आहे. अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. झाशीची राणी लक्ष्मीबाई यांचे निवासस्थान कोणते? तर पारोळा किल्ला हे झाशीची राणी लक्ष्मीबाई यांचे निवासस्थान होते. तर हे कुठल्या जिल्ह्यामध्ये येतं? तर जळगाव जिल्ह्यामध्ये येतं. पुढचा प्रश्न, चंद्रपूर जिल्ह्याची प्राचीन नावे काय आहेत? तर चंद्रपूर जिल्ह्याची प्राचीन नावे आहेत चंदा, लोकापूर आणि ईदपूर या नावाने चंद्रपूर जिल्ह्याची जुनी ओळख आहे.
कुष्ठरोगाच्या सेवेसाठी बाबा आमटे यांनी स्थापन केलेले आनंदवन कोणत्या ठिकाणी आहे? तर वरोरा या ठिकाणी आहे, चंद्रपूर जिल्ह्यामध्ये. कुष्ठरोगांच्या सेवेसाठी बाबा आमटे यांनी आनंदवन हे स्थापन केले होते. तर त्या ठिकाणी तीन हजार पाचशे लोक राहतात, तर त्यांच्यासाठी ते त्यांचे घर झालेले आहे कुष्ठरोगांसाठी. पुढचा प्रश्न, चंद्रपूर जिल्ह्यातील कोणत्या ठिकाणी राज्य शासनाचे ग्रामसेवक व ग्रामसेविका प्रशिक्षण केंद्र आहे? तर चंद्रपूर जिल्ह्यामध्ये सिंदेवाही या ठिकाणी राज्य शासनाचे ग्रामसेवक व ग्रामसेविका प्रशिक्षण केंद्र आहे. डॉक्टर शिवाजीराव पटवर्धन यांनी कुष्ठरोगांसाठी स्थापन केलेले तपोवन कोणत्या जिल्ह्यात आहे? तर अमरावती जिल्ह्यामध्ये आहे. पुढचा प्रश्न, संत गाडगेबाबा यांची समाधी कुठे आहे? तर अमरावती जिल्ह्यामध्ये आहे संत गाडगेबाबा यांची समाधी. विदर्भाचे नंदनवन म्हणून ओळखले जाणारे चिखलदरा हे थंड हवेचे ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे? तर अमरावती जिल्ह्यामध्ये आहे चिखलदरा हे थंड हवेचे ठिकाण. पुढचा प्रश्न, नरनाळा अभयारण्य तसेच नरनाळा सत्तावीस दरवाजांचा ऐतिहासिक किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे? तर अकोला जिल्ह्यामध्ये आहे नरनाळा अभयारण्य आणि नरनाळा सत्तावीस दरवाजांचा ऐतिहासिक किल्ला हा अकोला जिल्ह्यामध्ये आहे. एक जुलै एकोणीसशे अठ्ठ्याण्णव रोजी कोणत्या जिल्ह्याच्या विभाजनातून वाशिम जिल्ह्याची निर्मिती झाली? तर अकोला या जिल्ह्याच्या विभाजनामधून वाशिम जिल्ह्याची निर्मिती झालेली आहे. तर कधी झाली? एक जुलै एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला झालेली आहे. पुढचा प्रश्न, कोणता जिल्हा पांढरे सोने पिकवणारा जिल्हा म्हणून ओळखला जातो? तर यवतमाळ हा जिल्हा पांढरे सोने पिकवणारा जिल्हा म्हणून ओळखला जातो. यवतमाळ जिल्ह्यात केंद्र शासन घोषित अतिमागास जमात कोणती आहे? तर कोलाम ही जमात आहे यवतमाळ जिल्ह्यामध्ये. पुढचा प्रश्न, सहस्त्रकुंड धबधबा कोणत्या नदीवरती आहे? तर पैनगंगा नदीवर आहे सहस्त्रकुंड धबधबा. सातारा जिल्ह्याची प्रमुख नदी कोणती आहे? तर सातारा जिल्ह्याची प्रमुख नदी आहे कृष्णा नदी. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र राज्यातील सर्वात मोठा जलविद्युत प्रकल्प कोणता आहे? तर महाराष्ट्र राज्यातील सर्वात मोठा जलविद्युत प्रकल्प आहे कोयना. तर हे कोयना धरणावरती आहे. हे धरण कोणत्या जलाशयावर आहे? तर शिवाजी सागर जलाशयावरती बांधण्यात आलेले आहे धरण. सातारा जिल्ह्यात कोणत्या ठिकाणी मधुमक्षिका पालन आहे? तर महाबळेश्वर पाचगणी या ठिकाणी मधुमक्षिका पालन आहे आणि हे सातारा जिल्ह्यामध्ये येतं. पुढचा प्रश्न, कास पठार कोणत्या जिल्ह्यात आहे? तर कास पठार हे सातारा जिल्ह्यामध्ये आहे. मित्रांनो, तुम्ही चॅनलवर नवीन आहात, अजून चॅनलला सबस्क्राईब करून घेतला नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.
महाराष्ट्रात ऊर्जा विकास अभिकरणाचा पवन विद्युत निर्मिती करणारा राज्यातील सर्वात मोठा प्रकल्प कोणता आहे? तर वनकुसवडे हा प्रकल्प आहे आणि हे सातारा जिल्ह्यामध्ये आहे. पुढचा प्रश्न, ठोसेघर धबधबा कोणत्या जिल्ह्यात आहे? तर ठोसेघर धबधबा हा सातारा जिल्ह्यामध्ये आहे. कोणत्या गडावर समर्थ रामदासांची समाधी आहे? तर सज्जनगडावरती समर्थ रामदासांची समाधी आहे आणि हे ठिकाण कुठे आहे मग? तर सातारा जिल्ह्यामध्ये आहे. पुढचा प्रश्न, सातारा जिल्ह्यात कोणत्या ठिकाणी पक्षी अभयारण्य आहे? तर मायणी या ठिकाणी पक्षी अभयारण्य आहे आणि हे तालुका कोणत्या तालुक्यामध्ये येतं हे ठिकाण? तर खटाव तालुक्यात येतं आणि जिल्हा आहे सातारा जिल्हा. महाबळेश्वर हे ठिकाण कोणत्या नावाने प्रसिद्ध आहे? तर महाराष्ट्राचे नंदनवन या नावाने प्रसिद्ध आहे महाबळेश्वर हे ठिकाण. पुढचा प्रश्न, मराठी विश्वकोश निर्मिती मंडळाचे मुख्यालय कुठे आहे? तर वाईला आहे मराठी विश्वकोश निर्मितीचे मुख्यालय आणि हे सातारा जिल्ह्यामध्ये येतं. कोणत्या जिल्ह्याचा करवीर नगरी तसेच दक्षिण काशी असा लौकिक आहे? तर कोल्हापूर जिल्ह्याला करवीर नगरी असं म्हटलं जातं आणि त्याचबरोबर दक्षिण काशीसुद्धा कोल्हापूर जिल्ह्याला म्हटलं जातं. पुढचा प्रश्न, भोगावती नदीवरील राधानगरी धरण कोणत्या जिल्ह्यात आहे? तर कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आहे. चंदगड तालुक्यातील तिल्लारी येथे कोणता प्रकल्प आहे? तर तिल्लारी प्रकल्प आहे आणि हा संयुक्त प्रकल्प आहे गोवा आणि महाराष्ट्र यांचा. तर हे कोणत्या तालुक्यामध्ये येतं? तर मित्रांनो, चंदगड तालुक्यामध्ये आहे हा तिल्लारी प्रकल्प. पुढचा प्रश्न, आशियातील पहिली सूतगिरणी कोणत्या ठिकाणी आहे? तर इचलकरंजी या ठिकाणी आहे आशियातील पहिली सूतगिरणी. महाराष्ट्राचे मँचेस्टर म्हणून कोणत्या शहराची ओळख आहे? तर इचलकरंजी या शहराची ओळख आहे, त्याला आपण महाराष्ट्राचे मँचेस्टर म्हणून ओळखतो. पुढचा प्रश्न, शिवाजी विद्यापीठ कोल्हापूरची स्थापना कधी झाली? तर एकोणीसशे बासष्टला झालेली आहे शिवाजी विद्यापीठ कोल्हापूरची स्थापना. महाराष्ट्राची ऐतिहासिक राजधानी कोणती आहे? तर महाराष्ट्राची ऐतिहासिक राजधानी आहे कोल्हापूर. पुढचा प्रश्न, कृष्णा पंचगंगा नद्यांचा संगम कोणत्या ठिकाणी होतो? तर कृष्णा आणि पंचगंगा या नद्यांचा संगम नरसोबाची वाडी या ठिकाणी होतो. धरणांचा तालुका अशी ओळख कोणत्या तालुक्याची आहे? तर राधानगरी या तालुक्याची ओळख आहे, धरणांचा तालुका म्हणून आपण त्याला ओळखतो आणि हे कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आहे. पुढचा प्रश्न, पंढरपूरमधील भीमा नदीला काय म्हणतात? तर मित्रांनो, पंढरपूरमधील भीमा नदीला चंद्रभागा म्हणतात. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे चंद्रभागा म्हणतात, पण ती नदी कोणती आहे? तर भीमा नदी आहे, लक्षात ठेवा.
सोलापूर जिल्ह्यातील कोणत्या ठिकाणी माळढोक पक्षी अभयारण्य आहे? तर सोलापूर जिल्ह्यातील नान्नज या ठिकाणी माळढोक पक्षी अभयारण्य आहे. आणि हे कुठल्या जिल्ह्यामध्ये आहे असाही प्रश्न येतो. माळढोक पक्षी अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? तर सोलापूर जिल्ह्यामध्ये आहे. पुढचा प्रश्न, ब्रिटिशकालीन हिप्परगा तलाव म्हणून काय प्रसिद्ध आहे? तर सोलापूरचे पक्षीतीर्थ हे प्रसिद्ध आहेत. नाशिक प्रशासकीय विभागात एकूण किती जिल्हे आहेत? तर नाशिक प्रशासकीय विभागामध्ये एकूण पाच जिल्हे आहेत. पुढचा प्रश्न, द्राक्षांसाठी प्रसिद्ध असलेला जिल्हा कोणता आहे? तर द्राक्षांसाठी प्रसिद्ध असलेला जिल्हा आहे नाशिक जिल्हा. तर नाशिक जिल्ह्याचे द्राक्ष हे प्रसिद्ध आहेत. कोणत्या जिल्ह्याला धरणांचा जिल्हा म्हणतात? तर नाशिक जिल्ह्याला म्हणतात धरणांचा जिल्हा. आधी जे आपण पाहिलेला आहे तो धरणांचा तालुका असं विचारण्यात आलेला होता. तर धरणांचा तालुका कोणता होता? तर राधानगरी होता. आणि जिल्हा कुठला? तर कोल्हापूर जिल्हा. मित्रांनो, इथे काय प्रश्न विचारण्यात आलेला आहे? तर धरणांचा जिल्हा अशी कोणत्या जिल्ह्याची ओळख आहे? तर नाशिक जिल्ह्याची ओळख आहे. पुढचा प्रश्न, मिग विमान निर्मितीचा कारखाना कोणत्या ठिकाणी आहे? तर नाशिक जिल्ह्यामध्ये आहे मिग विमान निर्मितीचा कारखाना. यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? तर नाशिकला आहे. यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाचे मुख्यालय हे नाशिकला आहे. तर त्याची स्थापना कधी झाली? एक जुलै एकोणीसशे एकोणनव्वदला झालेली आहे. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ कुठे आहे? तर नाशिकला आहे महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ आणि त्याची स्थापनासुद्धा तीन जून एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला झालेली आहे. महाराष्ट्रात कोणत्या ठिकाणी दर बारा वर्षांनी सिंहस्थ कुंभमेळा भरतो? तर महाराष्ट्रामध्ये नाशिक या ठिकाणी दर बारा वर्षांनी काय भरतो? कुंभमेळा भरतो. पुढचा प्रश्न, राज्य पोलीस अकॅडमी कोणत्या ठिकाणी आहे? तर नाशिक जिल्ह्यामध्ये आहे राज्य पोलीस अकॅडमी. मित्रांनो, आज आपण शंभर प्रश्न पाहतोय. सगळे प्रश्न अत्यंत महत्त्वाचे आहेत. सगळे प्रश्न मित्रांनो एकदम व्यवस्थित नोट डाऊन करून घ्या, समजवून घ्या. तुम्हाला कुठलाही डाऊट असेल तर परत व्हिडिओ पहा, जेणेकरून तुमचे सगळे डाऊट क्लिअर होऊन जातील. मित्रांनो, जवळपास तेरा ते चौदा जिल्ह्यांवरील प्रश्न पाहतोय आपण आज, तर व्यवस्थित समजवून घ्या. नेक्स्ट क्वेश्चन पाहूयात. नाशिक शहराचे प्राचीन नाव काय आहे? तर गुलशनाबाद आहे नाशिक शहराचे प्राचीन नाव. कारण काय आहे त्याचे? कारण त्या ठिकाणी फुलांचे उत्पादन जास्त प्रमाणात होत होते, म्हणून त्या शहराचे प्राचीन नाव होते गुलशनाबाद. आणि आत्ता काय आहे? तर नाशिक आहे. पुढचा प्रश्न, विपश्यना संशोधन केंद्र कोणत्या ठिकाणी आहे? तर इगतपुरी या ठिकाणी आहे आणि हे ठिकाण नाशिक जिल्ह्यामध्ये येतं.
नाशिक जिल्ह्यातील कोणत्या ठिकाणी राज्यातील पाच ज्योतिर्लिंगापैकी एक ज्योतिर्लिंग आहे? तर आपल्या देशामध्ये एकूण किती ज्योतिर्लिंग आहेत? तर बारा आहेत. तर त्यापैकी पाच जे आहेत ते आपल्या महाराष्ट्रात आहेत. तर त्यापैकी एक जे ज्योतिर्लिंग आहे तर नाशिक जिल्ह्यातील कोणत्या ठिकाणी आहे? तर त्र्यंबकेश्वर या ठिकाणी आहे. पुढचा प्रश्न, कोणत्या ठिकाणी गोदावरी नदीचा उगम होतो? तर ब्रह्मगिरी या ठिकाणी गोदावरी नदीचा काय होतो? उगम होतो. कोणते अभयारण्य महाराष्ट्राचे भरतपूर म्हणून ओळखले जाते? तर नांदूर मधमेश्वर हे जे अभयारण्य आहे तर हे महाराष्ट्राचे भरतपूर म्हणून ओळखले जाते. पुढचा प्रश्न, स्वातंत्र्यवीर सावरकर यांचे जन्मगाव कोणते आहे? तर भगूर हे जे आहे तर हे स्वातंत्र्यवीर सावरकर यांचे जन्मगाव आहे आणि हे कुठल्या जिल्ह्यामध्ये येतं? तर नाशिक जिल्ह्यामध्ये येतं. स्वातंत्र्यवीर सावरकर यांनी मित्रमेळ्याची स्थापना सुद्धा केलेली आहे. मित्रांनो, परीक्षेमध्ये प्रश्न येऊ शकतो की मित्रमेळ्याची स्थापना कोणी केली? तर स्वातंत्र्यवीर सावरकर यांनी केलेली आहे. मित्रांनो, तुम्ही अजून चॅनलला सबस्क्राईब करून घेतला नसाल तर सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला एक लाईक करा. मित्रांनो, तुम्ही व्हिडिओला लाईक केला तरच आम्हाला कळेल की तुम्हाला व्हिडिओ आवडतायत का नाही, तर त्यासाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे यांची कर्मभूमी कोणती आहे? तर राळेगण सिद्धी हे ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे यांची कर्मभूमी आहे. पुढचा प्रश्न आजच्या व्हिडिओतला शेवटचा प्रश्न आहे, अहमदनगर जिल्ह्यातील रंधा धबधब्याची उंची किती आहे? तर एकशे पंच्याहत्तर फूट आहे अहमदनगर जिल्ह्यातील रंधा धबधब्याची उंची. परीक्षेमध्ये असाही प्रश्न येतो की रंधा धबधबा कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर अहमदनगर जिल्ह्यामध्ये आहे, लक्षात घ्या, आणि त्याची उंची एकशे पंच्याहत्तर फूट आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा, त्यासाठी व्हिडिओला लाईक करा आणि एकदा चॅनलला नक्की भेट द्या. तिथे बरेचसे व्हिडिओ आहेत जे की परीक्षेच्या दृष्टीने इम्पॉर्टंट आहेत, तर एकदा चॅनलला नक्की भेट द्या आणि व्हिडिओ पाहून घ्या. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.